नमस्कार, आपण पाहताय Sangli News. जुन्या व परंपरागत पालखी सोहळ्यांना सन्मानाची वागणूक द्यावी, अन्यथा पुढील काळात वारकरी संप्रदाय तटस्थपणाची भूमिका घेणार. सांगली सातारा जिल्ह्यातील जुन्या व परंपरागत संतांच्या अविरतपणे चालू असणाऱ्या पालखी पायी दिंड्यांना सन्मानाची वागणूक द्यावी, अन्यथा येणाऱ्या पुढील काळात संपूर्ण वारकरी संप्रदाय सर्व ठिकाणी तटस्थपणाची भूमिका घेऊन कार्य करील असे म्हणत टोकाचे पाऊल उचलण्याचा इशारा सद्गुरू जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी दिला. सद्गुरू श्री जयराम स्वामी वडगाव पालखी पायदिंडी सोहळा जवळपास चारशे वर्षाहून अधिक काळ सुरू आहे, तरीही या पालखी सोहळ्याला शासन दरबारी अथवा वारीमध्ये सन्मानाची वागणूक नसल्याने नाराजी व्यक्त केली. तसेच या सातारा सांगली जिल्हा आणि महूद मार्गावरील सर्वपक्षीय राजकीय पुढाऱ्यांनी याबाबत राज्य सरकार आणि मंत्रिमंडळाकडे पाठपुरावा करून वारीतील वारकऱ्यांना आवश्यक त्या सर्व सेवा सुविधा द्याव्यात अशीही मागणी केली. या मार्गावर वारकऱ्यांना कोणतेही पोलीस संरक्षण नाही, तसेच पिण्याच्या पाण्याची सोय नाही, तसेच फिरता दवाखाना अथवा औषधोपचार मिळत नाहीत, अशा अनेक त्रुटी आहेत. याचाही विचार शासनाने करावा अशीही विनंती केली. यावेळी आवर्जून खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांचा नामोल्लेख करीत त्यांनी संपर्क साधून विचारपूस केली व वारकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची आमदार सुहास बाबर यांनी ग्वाही दिली. त्यामुळे सहभागी वारकऱ्यांनी बाबर यांच्याबद्दल समाधान व्यक्त केले. वारकऱ्यांना सतावत असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कराडमध्ये आंदोलन करून त्या अडचणी दूर करण्याची मागणी केली होती, परंतु शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे आम्हा सर्व वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या असल्याचेही त्यांनी सांगितले. वडगावमधून पालखी प्रस्थान करताना गनिमी कावा करणार असे महाराजांनी म्हटले होते. याचा प्रत्यय महाराजांच्या या निर्णयाच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना पाहायला मिळू शकतो. आज दिघंचीमध्ये या पालखीचे आगमन झाले. यावेळी त्यांनी शासनाच्या विरोधात परखड भूमिका मांडली. शासन फक्त काही ठराविक पालखी व दिंड्यांना मानसन्मान देत आहे, त्यांना विविध सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. अशावेळी इतर ऐतिहासिक व परंपरेप्रमाणे जाणाऱ्या पालखी व पायी दिंड्यांना कोणत्याही सवलती अथवा ग्रामपंचायतींना अनुदान दिले जात नाही. त्यामुळे काही वेळेस वारकऱ्यांना बऱ्याच अडीअडचणी निर्माण होतात. तरीही हा वारकरी संप्रदाय यातून वाट काढीत विठुरायाच्या दर्शनास जात असतो. त्यामुळे पत्रकारांच्या माध्यमातून शासनाला आम्ही सर्व वारकरी संप्रदाय विनंती करत आहे की तुम्ही या भागातून जाणाऱ्या सर्व पालखी व पायी दिंड्यांना मानसन्मानाची वागणूक द्यावी. यावेळी दिघंचीमध्ये बोलताना सद्गुरू जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज.
क्षेत्र जयराम स्वामी वडगावचे मठाधिपती जय विठ्ठल स्वामी महाराज आज आपल्याबरोबर आहेत. ते आज दिघंचीमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं काय भावना आहेत.
कृष्णारे पहिल्यांदा आषाढी वारीच्या पर्व काळामध्ये सर्व दिघंचीवासियांना आणि सर्व महाराष्ट्रातील वारकऱ्यांना शुभेच्छा देतो.
तसं म्हणायला गेलं तर सातारा सांगली जिल्ह्यातील काही मानाच्या पालख्यासाठी मी आंदोलन केलं नाही, पाच तारखेलाही करणार होतो, पण लोकभावनेचा आणि वारकऱ्यांचा विचार करता मी महाराष्ट्र शासनाला जरा एक वेळ दिला की एक महिना एक वर्ष तुम्ही अभ्यास करा या गोष्टीसाठी. मग आमच्या अडचणी काय आहेत ह्या आम्ही कुणाला सांगायच्या? कर्नाटक सरकारला सांगू शकत नाही आणि या मानपानाच्या पालखी यादीत नसल्यामुळे त्या त्या गावातील ग्रामपंचायत कुठलं अनुदान मिळत नाही. इथल्या सरपंचांनी काय किडण्या विकून गावाचा कारभार चालवावा का? हा मोठा प्रश्न पडतो आमच्या पुढं. कारण का तर ह्यांना अनुदान नाही, ह्या पालखी येतात का नाही याचं सुद्धा सरकारला रेकॉर्ड नाही. आता उदाहरणार्थ दिघंचीसारखं गाव आहे, लाखो वारकरी या गावात येतात. आज इथल्या व्यवस्थेला काही आर्थिक बाजूने तिथं राजाश्रय असला तर त्या पालखी सोहळ्याला किंमत आहे. आणि माझ्या दृष्टिकोनातून आमचा हा जुना पालखी सोहळा जरी आम्ही मानपानाच्या आधी सरकारच्या जरी नसलो तर लोकांच्या मानपानामध्ये आहे. सरकारच्या मंत्री महोदयांनी एकदा इथं येऊन बघावं. ह्या भागाचे विद्यमान आमदार चांगले आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे अत्यंत जवळचे आहेत आणि मला वाटते दिघंची हे त्यांच्या मतदारसंघातलं गाव असल्यामुळं त्यांनी सुद्धा यासाठी आवाज उठवावा आणि आपल्या पालखी तळावरती जेवढी गावं येतात, म्हणजे उदाहरणार्थ युवतवाडी, दिघंची हे सोलापूर सांगली जिल्ह्यातील दोन गाव आहेत, महोदय सोलापूर जिल्ह्यातलं गाव आहे आणि त्याचबरोबर शेनवडी, मायणी आणि मासुर्णे हे सातारा जिल्ह्यातील गाव आहेत. म्हणून मानपानाच्या ज्या जुन्या पालख्या आहेत आणि नव्या पालख्या सर्वांना सरकारनं न्याय द्यावा. उदाहरणार्थ गोंदवलेकर महाराज, गजानन महाराज, सेवागिरी महाराज आणि आम्ही परंपरागत सातशे ते शंभर वर्षाचा आराखडा तयार करावा आणि महाराष्ट्रातील या आषाढीच्या पर्व काळातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करेन, आपण जसं निवडून आलं म्हणजे साधू संतांच्या आशीर्वादावर सरकार आलं, आता उलट झालंय की संतांनाच सरकारचा आशीर्वाद घ्यावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मुख्यमंत्री महोदय चांगले आहेत, आताचं सरकारही आपल्या वारकऱ्यांच्या बाजूने आहे, पण वारकऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेण्यासाठी एखादा आयोग तयार व्हावा. जसं वारकरी महामंडळ तयार आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी चौदा जुलै दोन हजार चोवीस ला तयार केलं, पण त्या तयार केलं पण पुढे कारवाई नाही. त्यामुळे हे जुने पालखी मार्ग सरकारच्या रेकॉर्डला यावेत आणि पिढ्यानपिढ्या ह्या गावाचा जो विकास आहे तो पालखी मार्गाचा विकास म्हणून विकसित व्हावा. जसं आळंदी पंढरपूरचा विकास होतोय तसं हे पालखी मार्गातील गावांचे फार आमचे उपकार आहेत. आम्ही हा पालखी सोहळा चालवतो ह्याच्यात आमचं नवल नाही, पण आम्ही चालवतोय कुणाच्या जीवावर, तर ह्या ग्रामपंचायतीच्या जीवावर, म्हणजे ग्रामपंचायत नंतर झाली, पण पूर्वीपासून दोनशे दोनशे वर्षापासून ही लोक आमची सेवा करतायत. त्यामुळं सरकारनं विशेष लक्ष द्यावं. जसं आपण वारकऱ्यांच्यासाठी एवढं सगळ्या गोष्टी करतायत, फक्त आता हा विषय जर आपल्या लक्षात आला तर या पत्रकारांच्या मार्फत त्यांच्या लक्षात आलंय की हे अडचणी काय आहेत. त्यामुळं ह्या सर्व लोकांना न्याय द्यावा आणि वारकऱ्यांची सेवा करत असताना आज पंढरपूरचा हा महाराष्ट्रातला विशेष सोहळा आहे, आषाढीचा सोहळा, हा काय आत्ताचा सोहळा नाही. म्हणजे उदाहरणार्थ आमचे चंद्रसूर्याचे निशाण आहे, पालखी आमची नंतर चालू झाल्या, पण जयराम स्वामींची पासूनची परंपरा आहे. जयराम स्वामींचा ज्या वेळेला उद्धार जर चालू झाला, म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंग परमात्मा विनंती केली आणि देवाने स्वामींना सांगितलं तुम्ही जरी येऊ शकला नाही पंढरपूरला तर मी तुम्हाला दोन निशाणे देतो, चंद्र आणि सूर्य. म्हणून आमचे दोन निशाणे आहेत, चंद्र आणि सूर्याचे. पूर्वी निशाण गेल्याशिवाय पांडुरंगाचा रथ हलत नव्हता. एवढं मान सन्मानाच्या ह्या पालख्या आहेत जुन्या. त्यामुळे जुन्या आमची पालखीचा नंबर सहा आहे. पण माझं म्हणणं आता एम एच अकरा हा आरटीओचा नंबर आहे आणि पालखीचाही नंबर आमचा अकरा मिळून सगळ्याच पालख्यांना महाराष्ट्रातील, असं म्हणत नाही की माझं एकट्याचंच करा, जे काही वंचित संत आहेत, जे परतीचे वारकरी गोपाळपूरच्या कलाकडून करतात आणि जे आत्ताचे विद्यमान संत शंभर शंभर वर्ष आहेत, सर्व संतांना पांडुरंगाची भेट घेऊ वाटते हो. इकडे आम्हाला वाटतं आम्ही वारी करतो, आम्ही आता वारी करून एवढं सगळं पोचतो, पण दुर्दैव असं वाटतं की फक्त मानाच्याच दहा पालख्या पांडुरंगाच्या भेटीला जातात. आम्ही एवढं सगळे सोहळे करून आमच्या पादुका जर देवाच्या भेटीला जात नाहीत तर पंढरपुरात आम्हाला फिरताना डोळ्यात आमच्या पाणी येतं की आपण एवढे सोहळे चालवून जर देवाच्या संतांची भेट होत नसेल, जिथं पूर्वी देवाने संतांची भेट घेतली, तर आम्हाला कुठंतरी महाराष्ट्र सरकारने न्याय द्यावा आणि आमच्या संतांच्या पालख्या आणि मानपानामध्ये हे सर्वच गावं घालून प्रत्येक पालखी सोहळे विचारून कुठल्या कुठल्या गावात हे सगळे सोलापूर चा जसा हायवे मोठा आहे तसा पंढरपूर ते पाटण हा जुना पालखी मार्ग आहे. कोकणापासून येणारा सगळा वर्ग त्या मार्गाला पोचतो. दिघंची असं एक गाव आहे की विटा सोडून येणारे काही सांगलीकडून येणारे भाविक आहेत ते दिघंचीला येतात. आणि एका गावाची पूर्वी कॅपॅसिटी शंभर लोकांची होती, आत्ताच्या काळामध्ये त्या गावामध्ये एक एक लाख वारकरी वारीच्या अगोदर थांबतात. त्यामुळे इथले रस्ते, गटार, पाणी, आरोग्य सुविधा त्या पुरवण्यासाठी त्या त्या ग्रामपंचायतीला विशेष अनुदान द्यावं. आणि ज्या जुन्या पालख्या आहेत आम्हाला दिंडीतल्या अनुदानापेक्षा तर आमचं एकच मत आहे की आम्हाला फक्त मान सन्मानजनक, तुम्ही जसं आम्हाला प्रेमानं हार घालताय आम्हाला नका घालू, आणि एक नारळ आणि मानाचा हार सरकारकडनं आता एका प्रत्येक पालखी सोहळ्याला मंत्री महोदय ज्ञानोबारायाला जेवढे महत्व देत आहे, महत्व दिलंच पाहिजे. ज्ञानोबारायांशिवाय आमचा सोहळा पूर्ण होऊ शकत नाही. पण ज्ञानोबारायांच्या इतर पालख्या जातात, कमीत कमी अशा मोठ्या मोठ्या गावामध्ये तिथले स्थानिक आमदार, स्थानिक प्रशासन, त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा येऊन ह्या या गावामध्ये भेट देऊन विशेष करून पिढ्यानपिढ्या तशा सुख एक सरकारच्या वतीनं एक सुद्धा बोर्ड नाही की बाबा सोलापूरपासून आम्ही येतोय. पंढरपुरात तुम्ही भरपूर बोर्ड लावचाल, पण एक शासनाच्या वतीनं दवाखाना सुद्धा नाही की वारकऱ्यांची किती अडचण आहेत. आत्ताच एक अपघात झाला असता आमचा वारकरी आत्ताच वाचला, म्हणजे आम्हाला परमेश्वराची ताकद चालतोय. म्हणजे आम्हाला एखादी अँब्युलन्स, एक दोन चार पोलिसाचा बंदोबस्त दिवसेंदिवस लागणार आहे. आणि ह्या गावाला आमचं मत आहे जसं दिघंची सारखी अनेक गाव आहेत, मोद आहेत, मोठी मोठी गावं आहेत, तशी छोटी गावं आहेत, ह्या लोकांचा, भाविकांचा, त्या ग्रामपंचायतीचा सरकारने विचार करावा आणि योग्य मानसन्मानजनक करून पुढल्या आषाढी वारीपर्यंत हे घटक जे वंचित राहिले त्यांना न्याय मिळावा. आणि पत्रकारांच्या मार्फत जी काही आतापर्यंत आमच्या पालिकेची सेवा केली, येरळा न्यूज आहे, आपली सांगली न्यूज आहे, दैनिक तरुण भारत आहे, दैनिक पुढारी आहे, लोकमत आहे, नान्य आहे, सर्वच पत्रकारांना मी अभिनंदन करतो की तुमच्यामुळं महाराष्ट्राच्या सरकारच्या लक्षात येईल की ह्याही मार्गातून पालख्या पंढरपुरात जातात.
आता तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे तुकोबारायांची प- पालखीला ज्ञा- तुकाराम ज्ञानोबारायांच्या पालखीला बराच मान सन्मान आणि विविध व्यवस्था केल्या जातात, पण आज या मार्गावरच्या ज्या सगळ्या अं, पालख्या जातात त्यांना मात्र कोणतीही व्यवस्था नाहीये.
हो. हा,
मग ह्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींचा काही रोल हे राहतोय का, की जेणेकरून ते कुठं पाठपुरावाला कमी पडतायत?
पाण्याची बाटली नाही. नाही, योगा योगायोग असा की दिघंचीचे जे आता विद्यमान आमदार आहेत सुहासभाई बाबर यांनी स्वतः मला फोन लावून मुख्यमंत्री साहेबांचं जे विजिट आहे आरोग्य सेवेचं, ते त्यांच्या यंत्रणेतनं फोन आला आमदार साहेबांच्या. आज तागायमध्ये कुठल्याही आमदारांचा आज तागायत फोन आहे, फक्त एकमेव आमदार आहेत की सांगली जिल्ह्यात ते आमच्या मतदारसंघात येत नाहीत, पण त्यांना आमच्या पालख्यांची काळजी वाटली म्हणून त्या तेवढ्या सुहास बाबरांचा फोन आला. आतापर्यंत कुठल्याही आमदारांनी कसून सुद्धा चौकशी केली नाही की
या यानंतरची तुमची पुढची भूमिका काय असेल जर समजा शासनाने ह्या मागण्या?
एक एक आता आता काय आता पालखी सोहळा जवळ आलाय आणि आमच्या वडगावकर सातारा जिल्ह्याला आंदोलनाची पहिल्या सवय, पण मान सन्मानासाठी आंदोलन करणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही, कारण आमचा दिवस देवापाशीच मान आहे. फक्त ज्या काही शासकीय अडचणी आहेत निकष, त्या निकषामध्ये आम्ही बसत नसल्यामुळं आमच्यामुळं प्रत्येक ठिकाणी अडचण आहे. सरकारच्या रेकॉर्डला आम्ही नसल्यामुळं ग्रामपंचायतीला अनुदान नाही, ग्रामपंचायतीला अनुदान नसल्यामुळं आम्हाला आरोग्य सेवेच्या काहीच नाही, आणि अशा अनेक अडचणी अडचणी आहेत. आणि सरकारचं जर विशेष लक्ष झालं तर महाराष्ट्रामध्ये हे जुने पालखी सोहळे आहेत त्यांना योग्य सन्मान मिळेल. जर यदा कदाचित आम्हाला नाही, आम्ही काही एकच करणार आहे, निवडणूक आयोगाला मागणीपत्र देणार आहे की जर सरकार आमच्या जसे एखादे मुख्यमंत्री शपथविधी घेतात त्यावेळेस सांगतात की आम्ही सर्व लोकांचा विचार करून आम्ही मंत्री शपथ घेतोय, जर यदा कदाचित जुन्या पालख्यांना जर नव्या पालख्यांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही महाराष्ट्रातील सर्व पालखी सोहळ्याला विनंती करीन की महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकीवर पंचायत समिती असो, जिल्हा परिषदेचे असो, अन्य आमदारकी असो किंवा खासदारकी असो, आम्ही कुठल्याही बाजूने राहणार नाही. आमची भूमिका तटस्थ राहील की आम्ही निवडणुकी बहिष्कार घालू.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, दिघंची.